आज वो व्यक्ति आने वाले हैं जिनकी मंत्रालय ने हमारे प्रोडक्ट को सर्टिफाइड किया है, आयुष मंत्रालय ने। आपको पता हमारा element wellness Ayush premium certified product है। और उनको जब ये पता चला कि छत्रपति संभाजी नगर में आयुष मंत्रालय के सर्टिफाइड वाले प्रोडक्ट सबसे ज्यादा हिंदुस्तान में बेचने वाली कंपनी का एक यहाँ पे महासम्मेलन होने जा रहा है, तो मंत्री साहब खुद आने के लिए तैयार हो गए यहाँ पे। लेकिन दुर्भाग्य, आपको पता है मंत्री साहब का शेड्यूल कैसे होता है। अभी भी उन्होंने कहा मी दोन तासामध्ये येतो। हम बोले भैया अब हम ही जाने की तैयारी में हैं। तो उन्होंने कहा कोई बात नहीं, हमारे माणिक सर ने बहुत कोशिश की। माणिक जाधव सर के लिए एक जोरदार ताली होनी चाहिए, जिन्होंने बहुत कोशिश की और मंत्री साहब उनके बहुत नजदीक के हैं तो उनको जानते अच्छी तरह से। तो उन्होंने कहा कोई बात नहीं, मैं आपके लिए अपना एक वीडियो बना के भेजता हूं। तो कितने लोग उनका संदेश सुनना चाहते हैं जो अभी अभी बना है उनका ये संदेश? तो मैं चाहूंगा सर, मंत्री साहब का संदेश जो my lifestyle परिवार के लिए भेजा है, प्लीज आप उनका संदेश यहां दिखा सकते हैं तो दिखाइए और हम सब लोग उनको सुनते हैं। मंत्री साहब जी का संदेश अभी आपको, हाँ थोड़ी वॉल्यूम इसकी बढ़ाइए।
प्रतापरावजी जाधव.
हाँ, ये हमारे भूमिपुत्र यहीं के हैं, आपके विदर्भा के बुल्ढाना के प्रतापराव जाधव साहब के लिए जोरदार ताली होनी चाहिए। आयुष मंत्रालय के मिनिस्टर। इसकी वॉल्यूम हाँ आएगी आएगी वॉल्यूम है भाई।
वॉल्यूम
M I lifestyle marketing global.
चालेल, स्टार्ट.
नमस्कार. M I lifestyle marketing global private limited या आयुष उत्पादनाच्या प्रचार आणि प्रसार करणाऱ्या भारतातील अग्रगण्य असणाऱ्या व डायरेक्ट सेलिंग संस्थेचा एम आय उड्डाण या स्नेह मेळाव्याकरता राज्यभरातून आलेल्या सर्व उपस्थितांचे मी मनापासून हार्दिक स्वागत करतो. बंधूंनो, आपल्या या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याची माझी सुद्धा मनापासून इच्छा होती, परंतु आज दिवसभर राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब यांचा जन्मदिवस आमच्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी वेगवेगळ्या सामाजिक कार्यक्रमातून होत असताना आज दिवसभर मोठ्या प्रमाणामध्ये कार्यक्रम होते. अनेक ठिकाणी मोठमोठी आरोग्य शिबिरं होती. सकाळी सहा वाजताचं राजमाता जिजाऊ साहेबांचा पूजनाचा कार्यक्रम होता. त्यानंतर बुलढाण्याला एफ एस एस ए आयचा सुद्धा एक दोन हजार लोकांचा प्रशिक्षणाचा मेळावा होता. आणि पुन्हा सिंदखेड राजा या ठिकाणी मराठा महासंघाचे सर्वेसर्वा पुरुषोत्तमजी खेडेकर साहेब यांचा सुद्धा अमृत महोत्सव त्या ठिकाणी होता. हे सगळे कार्यक्रम करत असताना या धावपळीमध्ये माझी तब्येत थोडी बरोबर नसल्यामुळं मी आजच्या कार्यक्रमाला उपस्थित राहू शकलो नाही. पण मी आपणा सर्वांना आश्वस्त करतो की निश्चित या M I lifestyle marketing global private limited या कंपनीच्या पुढील कुठल्याही कार्यक्रमाला नक्की जर निमंत्रण त्या ठिकाणी वेळ घेऊन दिलं तर मी उपस्थित राहण्याचा प्रयत्न करेन. M I lifestyle marketing global private limited he company गेल्या बारा वर्षापासून संपूर्ण भारतामध्ये आयुर्वेद असेल, होमिओपॅथी असेल, युनानी असेल, योगा असेल, सिद्धा असेल, या सर्व आयुषच्या उत्पादनाचा प्रचार आणि प्रसार मोठ्या मद प्रमाणामध्ये करत असून लोकांना स्वयंरोजगाराचे उल्लेखनीय कामसुद्धा ही संस्था करत आहे. मी कंपनीच्या भावी वाटचालीस मनापासून शुभेच्छा देतो. सन्माननीय श्री माणिकरावजी जाधव साहेब यांनी खूप आग्रहानं मला हे निमंत्रण दिलं होतं, पण मी येऊ शकलो नाही, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. परत एकदा आपल्या सर्वांना आणि या कंपनीच्या या उड्डा एम आय उड्डाण या स्नेह मेळाव्याला मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. आयुष प्रसार आणि प्रचारासाठी एक भव्य असा कार्यक्रम आयोजित केला, त्याबद्दलही आपल्याला मनापासून खूप धन्यवाद देतो आणि निश्चित पुढील आपल्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याची ग्वाही या ठिकाणी देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.